मालाड इथं एका आईस्क्रीमच्या कोनमध्ये मानवी बोट सापडल्यानं खळबळ उडाली होती. या घटनेमुळे ग्राहकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. आईस्क्रीममध्ये मानवी बोट गेलं कसं याचा तपास पोलीस करतायत. या तपासादरम्यान आता काही धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. ज्या कंपनीत हे आईस्क्रीम बनवण्यात आलं होतं ती कंपनी कुठली आहे, ते सापडलेलं बोट कुणाचं असू शकतं याबाबत पोलिसांना काही भक्कम पुरावे तपासात मिळाले आहेत. मुंबईतील मालाडमध्ये आईस्क्रीमच्या कोनात सापडलेल्या मानवी बोटामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या इंदापूर तालुक्यातील फॉर्च्यून डेअरीचं उत्पादन हे तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय, पण डेअरी सील करण्यात आलेली नाही. ज्या कंपनीत हे आईस्क्रीम बनवण्यात आलं होतं त्या कंपनीतील एका कर्मचाऱ्याच्या बोटाला दुखापत झाली होती आणि त्यामुळं सदर कर्मचाऱ्याचंच बोट आईस्क्रीमच्या कोनात गेल्याची शंका पोलिसांकडून वर्तवली जाते आणि त्यासाठी त्याचे नमुने हे चाचणीसाठी पाठवण्यात आले आहेत. मालाड इथं यम्मो कंपनीच्या आईस्क्रीममध्ये मानवी हाताच्या बोटाचा पेर सापडल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला होता. गाझियाबाद इथली ही कंपनी जयपूर लक्ष्मी डेअरी आणि इंदापूर तालुक्यातील लोणी देवकर MIDC मधील फॉर्च्यून डेअरीकडून आईस्क्रीम बनवून घेत होती अशी माहिती समोर आली आहे. डेअरीचे भागीदार आणि संचालक असलेल्या सचिन जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार फॉर्च्यून डेअरी दररोज 2 ते 2.5 लाख लिटर दुधाचं संकलन करते. दुधापासून भुकटी आणि बटर बनवण्यात येतं. 16 सप्टेंबर 2023 पासून आमची कंपनी यमो कंपनीचे आईस्क्रीम बनवण्याचं काम करते आणि तसंच ही कंपनी हडपसर इथल्या वाल्को इंडस्ट्रीजकडून आईस्क्रीम बनवून घेत असल्यानं तिथले काही नमुनेही पोलिसांनी घेतले आहेत. जखमी कर्मचाऱ्याबाबत संशय आल्यानंतर पोलिसांनी आईस्क्रीममध्ये सापडलेल्या बोटाचे नमुने हे न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडे पाठवले आहेत आणि याबाबतचा अहवाल आल्यानंतर हे बोट नक्की कोणाचं होतं याची माहिती समोर येणार आहे. या घडलेल्या एकूणच घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.